नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. Kolhapur जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सर्वसाधारण गटातील महिलांसाठी राखीव. इच्छुक नेत्यांच्या घरातील कन्या, पत्नी किंवा सून यांना संधी मिळण्याची शक्यता. आरक्षण जाहीर झाल्यानं कही खुशी कही गम. महाराष्ट्रासह देशाच्या निम्म्या राज्यांमध्ये विजांसह मुसळधार पावसाची शक्यता. ढगाळ आणि पावसाळी हवामानासह Kolhapur जिल्ह्यात ठिकठिकाणी वरुण राजाची हजेरी. तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांच्या कारकिर्दीत देवस्थान समितीमध्ये झालेल्या भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराची सखोल चौकशी व्हावी, Kolhapur नेक्स्टकडून सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांच्याकडे मागणी. Kolhapur आतील कसबा बावडा स्मशानभूमीतील छताचे पत्रे खराब, पत्र्यातून गळती होत असल्यानं मृतदेहावर अग्निसंस्कार करण्यात अडथळा. आणि राजर्षी शाहू महाराजांनी कुष्ठरोगी बांधवांसाठी बांधलेल्या कुष्ठधाम वास्तूची दुरावस्था. इमारतीचा दुरुपयोग थांबवण्यासाठी जिल्हा परिषदेनं इमारतीची डागडुजी करणं गरजेचं.